हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त साडी, जी डेली यूज पण होणार आहे आणि यायला जायला सुद्धा सुंदर साडी आहे, जी आपली खरेदी झालेली आहे. तर बघूया आपण साडी कशी असणार आहे. लेहऱ्या पॅटर्न आहे बघा, खूप सुंदर. काठपदरमध्ये तर लेहऱ्या पॅटर्न चाललाच आहे. आणि बघा साडी किती सुंदर आहे साडी. आणि साडीला बघताय का गोंडे किती सुंदर आलेत. एकदम छान साडी आहे बघा, एकदम मस्त पॅटर्न आहे. आणि ब्लाऊज पीस पण अप्रतिमच आलेला आहे. बघूया आपण साडी कशी दिसणार आहे. वेअर पण करणार आहे, कुठं जायचं नाही. कलर पण दाखवणार आहे, थांबा 2 मिनिटासाठी. बघूया आपण साडी कशी असणार आहे आपली. तर या साडीची विक्री फक्त 750 रुपयाशी होणार आहे आणि खूप सुंदर साडी आहे बघा. ही साडी सेल झाली आहे, आता तुम्ही परत जरी मागितली तरी साडी मिळणार नाहीये. आमच्या बऱ्याचशा महिला भगिनी येतात, एक साडीच घ्यायची असते आणि त्या चार चार पाच पाच साड्या घेऊन जात आहेत, कारण साड्याची क्वालिटी खूप सुंदर आहे आपल्याकडे जान्हवी साडी सेंटरमध्ये. तर बघा किती सुंदर दिसते साडी. थांबा, मला सुद्धा वेअर केल्याशिवाय करमणार नाहीये. आणि व्हिडिओ सोडू नका, 5 मिनिटासाठी व्हिडिओ चांगला बघा, कारण तुम्हाला पण आयडिया येऊन जाते.
ही बघा बरं, हिला.
साड्या कशा. अजून एक पॅटर्न आपला सेल झालाय.
त्याला नसते ना गोंडे काही.
सगळे साड्यांना गोंडे आलेत बघा. आणि आमच्या महिला भगिनी ज्या असतात त्यांना गोंडे आवडतात साड्यांना खरंच. आणि खूपच अप्रतिम असे गोंडे आले साडीला आणि एकदम फ्रेश कलर आहेत. सावळ्या कलरला तर एकदम साडी उठूनच दिसणार आहे. बघा किती छान साडी दिसते, एकदम फ्रेश कलर आहे. आणि हा बघा ब्लाऊज पीस एकदम सुंदर आहे.
चला.
तर आपण हिच्यातले कलर बघून घेऊया. थांबा व्हिडिओ. तर आपण ह्या साडीमधले कलर बघून घेणार आहोत. आपण जरा फास्ट मध्ये कट मार, कट मार. तर आपण बघून घेणार आहोत या साडीमधले कलर. बघा हा पण किती सुंदर सुपर कलर आहे बघा. हा आहे जरा ग्रे मध्ये लेहऱ्या पॅटर्न. जवळून डिझाईन बघून घ्या, साडी अशी दिसणार आहे तुमची पण. जर साडी खरेदी झाली तर 750 ओनली. आपले सबस्क्रायबर पण चांगले वाढलेले आहेत आणि टाइम वॉच पण चांगलं चाललंय राणीताईचा. तर हा बघा, हा पण सुंदर कलर आहे बघा, पर्पल कलर, लेहऱ्या पॅटर्न एकदम सुंदर. आणि ही जी साडी दिसते ब्रासो मध्ये आहे, खूप सुंदर हेवी माल आपण भरलाय सध्याला. तर ही साडी 1000 रुपयाची विक्री होणार आहे. खूप सुंदर साडी आहे, ही पण आपली सेल झालेली आहे. आणि ही डिझाईन बघा, एकदम सुंदर सूत आहे साडीचं.
ह्या साडीची विक्री फक्त 750 रुपयाशी होणार आहे. तर थांबा एक मिनटं.
हां.
बघा, एकदम सुंदर साडी, लेहरिया पॅटर्न जी मी बोललेच होते. आणि हे बघा, साडीला किती सुंदर असे गोंडे आलेत. मी पण छान दिसते का? छान दिसत असेल तर कमेंट करा. आणि व्हिडिओ काढण्यामागे खूप कष्ट असतं, एडिट करावं लागतो व्यवस्थित, व्हिडिओ तयार करून नंतर सेंड करावं लागतो, थोडी मेहनत असते. तर एक लाईक दिली तर छान वाटेल मला पण. बघा साडी किती सुंदर दिसते आणि याच्यामध्ये मेहंदी कॉम्बिनेशन आणि लेहरिया पॅटर्न, एकदम सुपरच साडी आहे. तर बघूया आपण ही दुसरी साडी पण.
नेसा त्याच्यावर घाला.
ही नेसायची नाहीये, हिचा फक्त पदर. आमचे कस्टमर बी बघा किती उत्साही झालेत. राणीताई तर गोंधळूनच गेली आहे, पण बघा कस्टमरला सुद्धा उत्साह आलाय साडी बघून, एकदम सुंदर वाटते म्हणून ही पण वेअर करून बघा म्हणते. तर बघा साडी छान आहे का? एकदम सुंदर साडी आहे. तर बाकीच्या साड्या आपल्या सेट झाल्यातच भरपूर, पण मला वेळ भेटला नाहीये व्हिडिओ काढण्यासाठी. एक बांधणीचा पॅटर्न आपल्याकडे आलाय बघा, तो पण दाखवते थोडाफार तुम्हाला, खोलून दाखवते. एकदम सुंदर प्युअर बांधणी पॅटर्न आलाय. आणि बघा साडी काय सुंदर आहे, एकदम मस्त साडी आहे. आणि साडीची विक्री फक्त फक्त 900 रुपयाशी होणार आहे. जास्त महागाच्या साड्या नसतात आपल्या जान्हवी साडी सेंटरकडे, पण क्वालिटी माल असतो, एकदम मस्त माल. आणि ब्लाऊज पीस बघून घेऊया आपण कसं आलाय ब्लाऊज पीस. तर बघा प्युअर कपडा असल्यामुळे किती सुंदर डिझाईन आहे. आजच्यासाठी एवढ्या साड्या, बाय. तर तुम्हाला मी परी पॅटर्न दाखवते आणि यातल्या साड्या एकाच दिवशी सगळा कॅटलॉग सेल झालेला आहे. खूप सुंदर साड्या होत्या आणि बघा असे कलर होते, खूप सुंदर कलर होते. आणि हव्या असतील तर परतही मिळून जातील तुम्हाला या साड्या. बघा किती सुंदर परीचा पॅटर्न आहे. ह्याची विक्री फक्त 900 रुपयाशी केली आपण. खूप सुंदर साडी आहे, designer blouse piece, contrast blouse piece. आणि बघा ही साडी कशी असणार आहे. परी पॅटर्न म्हटलं की नावानी साडी गेली आणि अगदी मलाही छानच वाटलं. छान म्हणजे अगदी मनाला खरंच छान वाटलं, कारण दुसऱ्या साड्यांना आरडून ओरडून सांगावं लागतं समजून, खूप छान येत आहे, घ्या साडी घ्या साडी. ह्या साडीला मला ओरडावंच लागलं नाही, खूप सुंदर रिझल्ट भेटला या साडीचा. आणि इतकी सुंदर साडी तुम्हाला सांगते, स्मूथ पण आहे. आणि काठ बघा तुम्ही किती सुंदर काठ दिसत आहेत. आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आला या साडीला, बघा खूप सुंदर साडी आहे. परी पॅटर्न आणि नावानी चालतं हे पण मला चांगलाच अनुभव आलाय. परतच्या वेळेला मी परीची जास्त खरेदी करणार आहे. अशी सुंदर साडी बघा. तर ही अशी परीची साडी आपल्याकडे कॅटलॉग आलता आणि सगळाच सगळा संपलेला आहे. बाय.